जरांग्याच्या नरसाळ्याच्या डोक्याची आग ज्यांच्यामुळे झाली आहे ते लक्ष्मी हाके साहेब ज्याला आताच मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्याला जी आर दिलेला तीन दिवस कळाला नाही पायाला भिंगरी लावून सांगितलं मी तुमच्या पाया पडतो मला एखादा कागद द्या ते कागद घेतो मी आणि गोलगोल करून गावाकडे कर घेऊन जातो अशा पद्धतीनं येरा बेवडा हरणी वाया गेलेला हाडान चोट जरांगे त्याच्या नाज्या पिलावळीला घेऊन गावाकडे गेला आणि जरांगेच्या लोकांना सुद्धा तीन दिवसांना दारू उतरल्यावर कळालं की आपल्याला उम्मु बनविण्यात आलेला त्यांना जी आर सुद्धा कळत नाही असे हे लोक मुंबईला गेले धिंगाणा करून वापस आले दारू पिऊन तुम्ही बघितलं किती धिंगाणा केला ही कोणती पद्धत होती आरक्षण मागायची वंजारी समाजाला नदी नाल्यातले बनायची कोणती पद्धत होती दंगराच्या ह्याच्यात लाकूड घालतो बनण्याची ही कोणती पद्धत वर्षापर्यंत जीवन ठेवण्यासाठी सगळा ओबीसी एक राहणार आहे म्हणून येणाऱ्या काळामध्ये जरांगेच्या निजामी पिलावळीला अजिबात घाबरायचा नाही प्रत्येकाने त्यांना खरे चोट उत्तर द्यायचे आपल्याला कुणी एक शिवी दिली तर त्याच्या अख्या खंदनाचा दहा पिढ्याचा उद्धार करायचा आहे तो तोंडात तोंडाला कुलो पिळून बसला पाहिजे खोटे अकाउंट काढणाऱ्या पिलावळी त्यांचे खोटे त्यावेळेस हा साडे चारशे जातीचा ओबीसी एक होईल त्यावेळेस आमचा नुसता वगळ व्हायला तरी तुम्ही वाहून जाल एवढ सांगतो पुन्हा शेकडा ज्या जरांगीने या राज्यातल्या जातीय समोखा बिघडवला त्या नालाय जरांगेचा आणि त्याच्या पिलावळीचा जाहीर निषेध आणि थांबतो